नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज 79 वर्ष झाले भारताला स्वातंत्र्य मिळून. 79वा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला आणि वरचा व्हिडिओ बघितल्यानंतर वाईट वाटतं. पोलीस खातं हे संरक्षणासाठी आहे, सामान्य व्यक्तीला रस्त्यावरती मारण्यासाठी नाही. हे यांची मक्तेदारी नाही, हे ह्यांना अलाउड नाही, हे ह्यांच्या नियमामध्ये बसत नाहीये. एखाद्या व्यक्तीला जर आंदोलन करायचं असेल, मंत्र्याला निवेदन द्यायचं असेल, मुख्यमंत्र्याला बोलायचं असेल, तर तो व्यक्ती शांततेमध्ये ते गोष्ट करू शकतो, असं संविधानाने दिलेला अधिकार आहे कलम 19(1) नुसार. पण अशा अधिकाऱ्यामुळं पोलीस खात्याचं सर्व नाव खराब झालेलं आहे. काय कारण? कारण हेच होतं की पालकमंत्र्याला निवेदन द्यायचं होतं, ते काहीतरी न्याय मागत होता, काहीतरी निवेदन देऊन काहीतरी त्यांच्या पुढे गाऱ्हाणं मांडणार असेल, तर ते कसं काय केलं, हे राग काढून या पोलीस अधिकाऱ्याने एक सामान्य व्यक्तीवरती अशा प्रकारचा प्रहार केला. हे अयोग्य आहे. यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. या अधिकाऱ्याला घरी पाठवला पाहिजे, याचं सस्पेन्शन झालं पाहिजे. पण ते होणार का? सस्पेंड होणार का? आता ते बघणंच औचित्याचं ठरणार आहे. कोण कारवाई करणार? कोण याच्या विरोधात कारवाई करणार? नियमाने आज भारत स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत असलं तरी अशा माजुरडी लोकांमुळं किंवा अधिकाऱ्यामुळं सगळ्या डिपार्टमेंटचंही नाव खराब होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं पोलीस आणि सामान्य नागरिक यामधला जो दुरावा आहे ते ह्या अशा नालायक प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यामुळे आहे. तर याच्यावरती कडक कारवाई ही झालीच पाहिजे आणि जर हे अशा अधिकाऱ्यावरती कारवाई आत्ता झाली नाही तर भविष्यामध्ये ह्याचं बघून अजून सिंगम स्टाईल मारणारे अधिकारी बाहेर येतील. तर त्यामुळे सामान्य नागरिकाला संविधानाने दिलेला अधिकार आहे, संविधानाने दिलेला हक्क आहे आणि त्यानुसार ते आंदोलन करू शकतात, त्यानुसार ते न्याय मागू शकतात, त्यानुसार ते एखाद्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्यालाही निवेदन देऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की तो तिथं काहीतरी डिझेल पेट्रोल अंगावरती स्वतःच्या ओतून घेत होता आणि अधिकाऱ्याच्या अंगावरती टाकत होता. मग अधिकारी काही तिथे झोपलेले होते का? हा एक प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. बरं ठीक आहे, हा पण तिथंच होता, ह्याच्या अंगावरती टाकलं, मग हा तिथं झोपला होता का? नंतर पुढे येऊन लात मारली? हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. हे मी नाही म्हणत आहे, हे सोशल मीडियावरती लोक विचारतात अनंत कुलकर्णी या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की अशा अधिकाऱ्यावरती आता महाराष्ट्र शासन किंवा पोलीस खातं काय कारवाई करेल हे बघणं मात्र औचित्याचं ठरणार आहे. आता येणाऱ्या काळच सांगेल, दाखवेल की ह्या अधिकाऱ्यावरती काय कारवाई झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.